प्रत्येक व्यक्तीसोबत कधी ना कधी विश्वासघात हा होतोच कोणी विश्वासघात करतो तर कोणी विश्वासघाताला बळी पडतो कसं वाटेल जेव्हा आपण आपल्यासोबत होणाऱ्या विश्वासघाताला अगोदरच ओळखू विश्वासघात की लोकांना ओळखू आपल्यासोबत काय वाईट होणार आहे ते ओळखू आणि अगोदरच सावध होऊ व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आठ अशा लोकांबद्दल सांगणार आहे जे लोक तुमच्या आयुष्यात असतील तर तुम्हाला आजच त्यांच्यापासून दूर राहायला हवं नाहीतर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठ्या विश्वासघाताला बळी पडू शकतात या आठ लोकांच्या यादीत सगळ्यात पहिल्या नंबरवर आहेत ते लोक जे तुमच्याजवळ येतात आणि इतर लोकांची चुगली करतात इतरांना तुमच्या नजरेत कमी दाखवतात इतरांबद्दल वाईट बोलतात अशा लोकांना दुसऱ्याचा अपमान करायला त्यांना खाली दाखवायला मजा येत असते असं होईल की जी व्यक्ती तुम्हाला आवडत नाही तिच्याबद्दल हे लोक तुमच्यासमोर वाईट बोलतील पण या गोष्टीची काय खात्री असेल की हेच लोक तुमच्याबद्दल तिसऱ्या व्यक्तीसमोर वाईट बोलणार नाहीत तुमच्याबद्दलही असे लोक कधी ना कधी इतरांसमोर वाईट बोलतात चुगली करणाऱ्या आणि इतरांमध्ये कायम वाईट गोष्टी शोधणाऱ्या लोकांवर कधीच विश्वास ठेवू नका असे लोक तुमच्यासाठी घातक ठरू शकतात आठ लोकांच्या या लिस्टमध्ये दुसरा नंबर आहे अशा लोकांचा जे तुमची मदत मागतात आणि नंतर तुम्हाला पूर्णपणे विसरून जातात तुम्हाला इग्नोर करतात टाळतात किंवा मग त्यांच्या मागे पळायला लावतात उदाहरणच द्यायचं झालं तर एखाद्याने तुमच्याकडून दोन हजार रुपये उसने घेतले आणि तेही असं कारण सांगून ज्यासाठी तुम्ही कधीही नाही म्हणू शकणार नाही पैसे उधार घेणे उसने घेणे यात काहीही गैर नाही चुकीचं नाही पण पैसे घेताना गरजू म्हणून पैसे घ्यायचे आणि आठवड्यानंतर देतो महिन्याने देतो म्हणून पैसे पुन्हा कधीच परत करायचे नाहीत अशा लोकांवरून तुमचा विश्वास उडायला हवा तुम्ही अशा लोकांवर पुन्हा विश्वास ठेवता कामा नये कारण असे लोक साध्या सरळ स्वभाव असणाऱ्या व्यक्तीच्या शोधात असतात आणि त्याला कसं फसवता येईल याचाच विचार करत असतात तिसऱ्या नंबरवरती ते लोक आहेत जे तुमच्याजवळ कोणाबद्दलही वाईट बोलत नाहीत चुगल्या करत नाहीत किंवा तुमची मदत मागून तुम्हाला विसरून देखील जात नाहीत हे ते लोक आहेत जे तुम्हाला म्हणतात तुला एक गोष्ट सांगतो पण तू कोणाला सांगू नकोस तुला अमुक एकाचं सा गुपित सांगतो ते तू कोणाला सांगू नकोस हे ते लोक असतात ज्यांच्या पोटात कधीच कुठलीही गोष्ट राहत नाही मी गोष्ट सांगतो पण कोणाला सांगू नकोस असं म्हणत म्हणत कितीतरी लोकांच्या खासगी गोष्टी हे लोक इतरांमध्ये सांगतात असे लोक अजिबात विश्वास ठेवण्याच्या लायक नसतात तुमचं गुपित माहिती करून ते इतर कोणाजवळ तरी बोलून मोकळे होतात असे लोक म्हणजे काळ्या दगडामध्ये लपलेल्या काळ्या सापासारखे असतात चौथ्या नंबरवरती ते लोक आहेत जे तुमच्या अचिव्हमेंट खुश नसतात तुम्ही काही मिळवलं तर त्यांना आनंद होत नाही तुम्ही काहीही मिळवलं कितीही यशस्वी झालात तरीही ते तुमच्यात काही ना काही कमी शोधत असतात कारण ते तुमच्यावर आतून जळत असतात तुमच्या यशाचा त्यांना मुळीच आनंद झालेला नसतो ते वरवर वर तुम्हाला दाखवतील की तुमच्या यशात ते आनंदी आहेत तुमच्या सुखात सहभागी आहेत पण आतून मात्र जळत राहतात अशा लोकांपासून दूर राहिलेलं कधीही चांगलं पाचव्या नंबरवर येतात ते लोक जे कधीही तुम्हाला सगळी गोष्ट एकाच वेळेस सांगत नाहीत प्रत्येक वेळेस काही महत्त्वाचं बोलायचं असेल तर पूर्ण न सांगता त्यातला अर्धा भाग किंवा थोडंसं सांगून बाजूला होतात आणि राहिलेले गोष्ट ऐकण्यासाठी आपण त्यांच्या मागे मागे करायचं त्यांना महत्त्व द्यायचं एकंदरीतच काय तर आपल्याला भाव द्यावा महत्त्व द्यावं यासाठी हे लोक असं अर्धवट गोष्टी सांगतात सहाव्या नंबरवर आहेत ते लोक जे छोट्या छोट्या गोष्टींवर स्वतःला वाचवायला बघतात स्पष्टीकरण देत बसतात तुम्ही अशा लोकांना काहीतरी गोष्ट बोललात तर त्यांचा इगो हर्ट होतो तुम्हाला असं कसं म्हणू शकतोस मी तसा नाही मी अमुक आहे मी तमुक आहे माझा स्वभाव असा आहे तसा आहे तू मला ओळखलं नाहीस वगैरे वगैरे स्वतःच्या बाबतीत नको तितकं स्पष्टीकरण देत सुटतात असे लोक तोपर्यंत आपल्यासोबत चांगले वागतात जोपर्यंत आपण त्यांचं कौतुक करतो त्यांच्याबद्दल फक्त चांगलं बोलतो आणि एखाद्या वेळेस त्यांच्याबद्दल वाईट गोष्ट पकडली चुकीची गोष्ट पकडली तर ते नको तितकं स्पष्टीकरण देत स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करतात आणि असे लोक हे स्वार्थी असतात म्हणून यांच्यापासून नेहमी दूर राहायचं सातव्या नंबरवर आहेत ते लोक ज्यांच्या वागण्या बोलण्यात अचानक फरक पडतो काल ते तुमच्यासमोर काहीतरी वेगळे होते आणि आज तुमच्यासमोर वेगळेच काहीतरी होऊन येतात काल तुमच्याकडे जे बघत देखील नव्हते तुम्हाला बोलत देखील नव्हते तुमच्या विरोधात होते तेच लोक आज तुमच्या बाजूने आहेत तुमच्याशी गोड गोड बोलतात अशा वेळेस समजून जा कुठल्याही स्वार्थाशिवाय असे लोक जवळ येत नाहीत त्यांचा तुमच्याकडे आज काही ना काही काम असेल किंवा भविष्यात तुम्ही त्यांच्या उपयोगात येणार आहात म्हणून ते तुमच्याजवळ आज येतात नाहीतर मग असं कसं घडू शकतं की कालपर्यंत तुमच्या विरोधात असणारे तुमचा तिरस्कार करणारे लोक अचानक तुम्हाला जवळ करतात तुमच्याशी प्रेमाने वागतात हे शक्य नाही म्हणूनच अचानक स्वभावात बदल करणाऱ्या रंग बदलणाऱ्या लोकांपासून कायम दूर राहा नंबर आठ शेवटच्या आणि आठव्या नंबरवर येतात ते लोक ज्यांना कधीही माफी मागता येत नाही सॉरी म्हणता येत नाही माफी मागणं ही खरं तर खूप साधी सरळ गोष्ट आहे आपल्याकडून चूक झाली आहे तर आपण तितक्या सहजतेने माफी मागायला हवी पण असे लोक माफी न मागता स्वतःचं स्पष्टीकरण देतात किंवा मग सॉरी मी चुकलो पण माझा हेतू असा नव्हता मी हे या या कारणासाठी केलं असे स्पष्टीकरण देत असतात मला माफ कर पण मला नाही वाटत मी कुठे चुकलो आहे म्हणून अशी यांची वाक्य असतात म्हणजे झालेल्या चुकीचा त्यांना अजिबातच पश्चाताप नसतो वर वरचं दाखवायला सॉरी म्हणायचं माफी मागायची पण मनातून आणि बोलण्यातून मी कुठे चुकलोच नाही हे दाखवायचं अशा लोकांपासून कायम दूर राहा विश्वासघात होऊ नये म्हणून विश्वासघात की अशा आठ लोकांना आपण व्हिडिओच्या शेवटी सारांश स्वरूपात थोडक्यात बघूया नंबर एक जे दुसऱ्यांची चुगली तुमच्या समोर करतात नंबर दोन तुमच्याकडून मदत घेऊन तुम्हाला विसरून जातात नंबर तीन जे दुसऱ्या कोणाचं तरी गुपित तुम्हाला सांगतात नंबर चार जे तुमच्या यशावर कधीही खुश नसतात नंबर पाच जे कधीच कुठलीच गोष्ट एकाच वेळेस सांगत नाहीत नंबर सहा प्रत्येक गोष्टीत स्वतःचा बचाव करतात नंबर सात चूक करून माफी तर मागतात पण मी जे केलं ते अजिबात चुकीचं नव्हतं असं म्हणतात नंबर आठ ज्यांचा व्यवहार अचानक बदलतो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये